या बातमीचे प्रायोजक आहे रिलायन्स ट्रेंड्स. भारतातील सर्वश्रेष्ठ फॅशन डेस्टिनेशन रिलायन्स ट्रेंड्स, उमरेड येथे आपले स्वागत आहे. घेऊन येत आहे दिवाळी स्पेशल ऑफर. तीन हजार चारशे नव्याण्णवची खरेदी करा आणि मिळवा दोनशे एकोणपन्नासचे आकर्षक भेटवस्तू. चार हजार नऊशे नव्याण्णवची खरेदी करा आणि मिळवा चारशे एकोणपन्नासचे आकर्षक भेटवस्तू. सात हजार नऊशे नव्याण्णवची खरेदी करा आणि मिळवा नऊशे नव्याण्णवचे आकर्षक भेटवस्तू. शर्ती लागू. कोटाच्या उमरेड शाखेतील रिलायबल अकॅडमीचा विद्यार्थी अविन अनिल धनविजय याची परभणी येथील परभणी मेडिकल कॉलेजमध्ये एमबीबीएस साठी निवड झाली आहे. रिलायबलच्या उमरेड शाखेत दोन वर्षाच्या अभ्यासादरम्यान अविनने सातशे वीस पैकी चारशे एकोणवीस गुण मिळविले. अविनने स्पष्ट केले आहे की दोन वर्षे मोबाईल फोन आणि सोशल मीडियापासून दूर राहिला. कोणताही चित्रपट त्याने पाहिला नाही किंवा वाढदिवसाचा केकही कापला नाही. सातत्यपूर्ण कठोर परिश्रमामुळे त्याची पहिल्याच प्रयत्नात एमबीबीएस साठी निवड झाली. जानेवारीमध्ये एनटीएने घेतलेल्या जेईई परीक्षेत अविनने चौऱ्याऐंशी पूर्णांक एकतीस टक्के गुण मिळविले. अविनने त्याच्या या यशाचे श्रेय त्याचे पालक, शिक्षक आणि रिलायबलचे संचालक सुबोध धनविजय आणि गौरव बेस यांना दिले. संचालक सुबोध धनविजय म्हणाले की उमरेड आणि ब्रह्मपुरी सारख्या तालुक्यांमध्ये कोठाच्या उच्च दर्जाच्या शिक्षणामुळे अविनसारखे विद्यार्थी एमबीबीएस करू शकतात. भविष्यात एमबीबीएस साठी अधिक विद्यार्थ्यांची निवड होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. दोन हजार पंचवीस मध्ये रिलायबल अकॅडमीमधील हिमांशू चाहंदे याची चंद्रपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आणि संकेत कटरे याची लता मंगेशकर वैद्यकीय महाविद्यालय नागपूरमध्ये निवड झाली आहे. अविनच्या या यशाबद्दल अकॅडमीचे शिक्षक प्रशांत गौतम, रवी कुमार, पंकज सैनी, विलास शेंडे आणि अकॅडमीचे सचिन उरकुडे, अनुजा मांडवकर, मीनल राऊत, साहिल करमोरे, नेहा राकास आदींनी त्याच्या घरी जाऊन पालकांसह त्याचा सत्कार केला आहे. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.